ANJANGAON SURJI येथील तहसीलदार अभिजित जगताप यांच्या हस्ते नगर परिषद येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. तसेच येथे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, नगर परिषदेचे मुख्य प्रशासक सुमित अलोने, नगर परिषदेचे माजी नगरसेवक, नगरसेविका व नायब तहसीलदार बोबडे, अविनाश पोटदुखे व अंजनगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मंडळी तसेच पोलीस पथक, नगर परिषद हायस्कूलचे शिक्षक यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली. तसेच पोलीस सहाय्यक अधिकारी इनामदार यांनी तहसीलदार यांना सलामी देऊन ध्वजारोहणास पुरस्कृत केले. यावेळी तहसीलदारांनी मार्गदर्शन करताना म्हटले की कोरोनाच्या या वाढत्या प्रादुर्भावामुळे अल्प नागरिकांमध्ये हा कार्यक्रम आपण साजरा करीत आहोत. ईश्वराला आपण एकच मागू की हा कोरोना आपल्या हद्दपार निघून जावो, अशी प्रार्थना सुद्धा यावेळी करण्यात आली. या प्रसंगी संविधानाचे वाचन सुद्धा तहसीलदार यांच्याकडून करण्यात आले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.